इम्पॅक्ट अनालिसिस. काय म्हणतो आपण त्याला? Impact analysis. Impact म्हणजे काय? उदाहरणार्थ ही खुर्ची मी पन्नास किलोमीटर या स्पीडने जर समोरच्या भिंतीवर फेकली तर खुर्चीला काय होईल आणि भिंतीला काय होईल हे मी लिहिणार आधी. पण हे अर्धवट आहे, हे मोजमाप अर्धवट आहे. मी लिहिलं का ही खुर्ची पन्नास किलोमीटरनी फेकावं लागेल तेव्हा तुटेल. समजा मला तोडायची, माझं ध्येय तोड तोडण्याचं आहे खुर्ची, आणि मी लिहिलं, विचार केला, अभ्यास केला सगळीकडून, सगळीकडे लिहिलं की पन्नास चाळीस स्पीडनी जर फेकली तर तुटू शकते बाई. पण हे खरंच होणार आहे का? म्हणजे अँटिसिपेट, जर तुटली नाही तर, किंवा हा निर्णय घेतल्यावर माझ्या नफ्यावर किंवा तोट्यावर काय परिणाम होणार आहे? परिणामांचं मोजमाप केल्याशिवाय ती गोष्ट करायची नाही. एक जजमेंट घ्यावा लागतो त्याचा, काहीतरी ज्याला मराठीत जजमेंट काय म्हणतो आपण, साधारण एक आयडिया घ्यावी लागते आपल्याला की काय होऊ शकतं, त्याचा विचार पण लिहिला गेला पाहिजे. आता काय होणार, किती खर्च येणार, आता खुर्ची खुर्ची केवढ्याची आहे, मग सगळ्यात पहिल्यांदा तर खुर्ची तुटणार आहे आपली, काहीतरी होणार तिला, म्हणजे माझं चारशे रुपयाचं नुकसान तर झालेलंच आहे. तो वेळ जो एम्प्लॉई येणार आहे, जो एम्प्लॉई जो नोकर येणार आहे आणि ती खुर्ची फेकणार आहे, ह्या सगळ्या सोपस्काराला अर्धा तास लागणार आहे. महिन्याचं पेमेंट आहे, आठ तासाचं पेमेंट आहे, एक तासाचं पेमेंट आहे, पंधरा मिनिटाचं पण पेमेंट आहे ना, गेलं का वायाला. याला म्हणायचं परिणाम. परिणाम होतोय माझ्या नफ्यावर, परिणाम होतोय माझ्या. आता उलटा विचार करू आपण. प्रत्येक नोकराला आपण सांगितलं की तू वीस मिनिटं, किती वीस मिनिटं फोनवर तुमच्या आजूबाजूच्या जवळच्या मित्रांबरोबर बोलायचं. हॉस्पिटल चांगलं आहे, काही केस असेल तर सांगा आम्हाला, आम्ही मी इथंच आहे, काय अडचण आली तर मी आहे इथं. आता ह्याचा परिणाम काय होणार? ह्याचा परिणाम नफ्यावर होणार आहे. ते वीस मिनिटं गेले माझे, त्या वीस मिनिटात त्याचे समजा पन्नास रुपये खर्च झाले आपले वेळेचे. पण एक पेशंट जर आला पन्नास हजाराचा आला, म्हणजे परिणाम माझा काय, फायद्यावर होणारा परिणाम. अशा विचार करून लिहून गोष्टी ज्याचा परिणाम आपल्याला फायदा दिसतो त्या गोष्टी करणे हे मालकाचं काम आहे.
From distress to success, call Transform for no less. Search Transform Hospitals today.